Ladki Bahin ekyc संबंधात महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. तर आता लाडकी बहीण योजनेची शेवटची तारीख ही जाहीर करण्यात आलेली आहे. अदितीताई तटकरे यांनी ही माहिती ट्विट करून दिलेली आहे. तर आता काय तारीख आहे, ट्विट करून कोणती माहिती दिली आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर तुम्ही ते बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी ekyc सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेतली आहे. दिनांक 18 सप्टेंबर 2025पासून ladkibahin.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर ekyc सुविधा उपलब्ध आहे. यासाठी 2 महिन्याचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनीही 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी ekyc प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते, असे अदितीताई तटकरे यांनी म्हटले आहे. तर अशा प्रकारे 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुम्हाला ही ekyc प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर ekyc प्रक्रिया तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा करू शकता किंवा तुम्ही सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन सुद्धा ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. तर ekyc कशी करायची याबद्दल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर व्हिडिओ बघून तुमची ekyc प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. धन्यवाद.